नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर. कोकण आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आमच्याकडे गेले 2 दिवस खूप मोठा पाऊस पडत आहे आणि आमच्याकडे पाऊस कसा पडतो त्याची एक झलक मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, समोरचे माडाचे झाडं आणि त्याच्यावरचं आकाश कसं दिसतंय. आणि हे मी आता वरती टेरेसवर चाललोय तुम्हाला पाऊस दाखवण्यासाठी. तर तुम्ही आमच्या इकडचा पाऊस बघा. हे बघा, आमच्या टेरेसवर किती पाणी जमा झालेलं आहे ते. ही आमच्या आईची बाग आहे. हे आईने झाडं लावलेली आहेत. आणि पाऊस कसा पण तिरका पडतोय आणि पाऊस पडल्यामुळे टेरेसवर सुद्धा अशी शेवाळ जमा झाली आहे पाण्यामुळे आणि पाणी स्टड आहे, म्हणजे बुळबुळीत झालेलं आहे. हे बघा किती टेरेसवर पाणी आहे ते. खूप मोठा असा तिरका पाऊस आहे आणि थोडासा वारा पण आहे. दाखवतो रस्त्यावरची परिस्थिती दाखवतो. बघा, गटारं बिटारं कशी ओसंबून वाहत आहेत. जोरदार असा पाऊस पडतोय. मी वरती छत्री घेऊन आलोय. दाखवतो. आता आमच्या रूमच्या बरोबर वरती आलोय मी आणि दाखवतोय तुम्हाला. असं हिरवं हिरवं पण दिसतंय आणि थोडंसं काळं पण दिसतंय आणि त्याच्यात पाऊस पडतोय जोरदार. किती जोरदार पाऊस आहे. सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. ह्या आमच्या पाण्याच्या जुन्या टाक्या आहेत आणि इकडे खालच्या ओनरने इकडे झाडं ठेवली आहेत.
बघा असं छान असं सुंदर वातावरण होतंय. खाली सगळी हिरवळ दिसते आणि त्याच्यामधनं पाणी गटाराचं. पाऊस पण खूप जोराने पडतोय. आकाश किती भरलेलं आहे बघा, काळा सगळं झालेलं आहे भाग. त्या आमच्या पाण्याच्या टाक्या आहेत वरती. किती सुंदर असं वातावरण आणि माडाची झाडं बिडं सुंदर हे खाली सगळी या बाजूला पण हिरवळच आहे. समोरची आहे ती लाकडाची गिरण आहे, वखार. तर चला वरती भिजायला होतंय, आता खाली जातो. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला पावसाचा, आमच्याकडला पाऊस कसा पडतो त्याच्यासाठी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
बनवलेला.
नवीन चॅनल, माझ्या चॅनलवर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि जसा सपोर्ट करताय तसंच मला सपोर्ट करा. आता आम्ही खाली उतरतोय. पाण्यामध्ये लादीवर पाय टिकत नाही आहे. हे बघा, तुम्हाला इथे पण दाखवतो. सुंदर छान असं वाटतं.
हा व्हिडिओ मी आमच्या बाल्कनीतून बनवत आहे. बाल्कनीतून बघा किती मोठा पाऊस पडत आहे, दिसत आहे. रस्त्यावर पण पाणी आहे बघा. आणि आपण थोडासा पाऊस कमी झाल्यानंतर बाहेर नदीच्या ठिकाणी जाऊ आणि कितपत पाणी आलंय ते आपण पाहायला जाऊया. चला, मी आता आलोय नदीच्या किनारी, म्हणजे भंगसाळ नदी किंवा याला कर्ली नदी असं म्हणतात. समोर जो रोड दिसतो आणि त्या समोरच्या रोडमधनं टोकाला एकदम दिसतंय ते भंगसाळ नदी आहे. नदीचं पाणी हे पात्राच्या बाहेर आलेलं आहे आणि हे असं संपूर्ण शेतमळ्यामध्ये पसरलेलं आहे.
बघा असं सर्वत्र दूरवर असं पाणी दिसतंय, पुराचं पाणी पसरलेलं. आणि या ठिकाणी शेती केली जाते. तर शेती पाण्याखाली डुबलेली दिसते आणि काही भाग दिसतोय तो ऊसाची शेती केलेली आहे, त्याच्यामुळे ऊसाची ती रोपं मोठी झालेली आहेत आणि ती वरती दिसत आहेत आणि बाकीची शेती ही पाण्याखाली गेलेली आहे. असं सर्वत्र दूरवर दरवर्षी असंच या ठिकाणी पाऊस जोरदार झाला की पाणी येतं आणि शेती थोडीशी खराब होते, थोडीशी म्हणजे खूपच शेती खराब होते.
हे बघा, हे घर चारी बाजूने पाण्याने वेढलेलं आहे. हे पहा, आणि चारी बाजूने वेढलेलं आहे आणि हे असं पाणी पूर्ण हे समोरची वस्ती आहे ती आंबेडकर नगरमधली आहे. आणि हा पूर्ण आम्ही ह्या ठिकाणी खेळायचो. आता हा जो भाग तुम्हाला मी दाखवतो ते आमचं खेळायचं ग्राउंड आहे. ते आमचे समोरचं घर आहे, ते हे घर आहे ते आमच्या मित्राचं आहे. ते कालच संध्याकाळी घरातनं निघून गेले आहेत दुसऱ्या ठिकाणी. हे असं हे पूर आलेलं आहे. भंगसाळ नदी किंवा कर्ली नदी म्हणतात त्याला. तर तुम्हाला दाखवतो. समोर जाताना गाड्या दिसत आहेत किंवा काय, ते समोरचं घर दिसतंय, तिकडे रेल्वे स्टेशन आहे पाठीमागे. व पूर्ण असा भाग पाण्याने वेढलेला आहे. अजून थोडंसं पाणी कमी झालं आहे, पण आता जर शक्यतो पाऊस पडला तर पुन्हा पाणी वरती येऊ शकतं. पहा, पूर्ण समोर ते एक बिल्डिंग दिसते, ती रस्त्याच्या पलीकडे आहे, तिथपर्यंत पाणी आहे. ह्या 2 दिवसाच्या पावसाने ही अशी परिस्थिती झालेली आहे. तर समोर पण घरं आहेत, ते बघा, ती सुद्धा पाण्यात आहेत. म्हणजे किती 2 दिवसात पाऊस पडला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कुडाळ तालुक्यात, तो पहा.
हा रेल्वे स्टेशन रोड आहे आणि या रेल्वे स्टेशन रोडवर पण पुराचं पाणी आलेलं आहे. दूरवरपर्यंत पुराचं पाणी पसरलेलं आहे आणि शेती संपूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. दरवर्षी असाच पाऊस पडला की पाणी येत असतं, पूर येत असतो आणि शेतीचं नुकसान पण होत असतं, लोकांच्या घरांचं पण नुकसान होत असतं आणि लोकांच्या घरामध्ये पाणी वगैरे जात असतं. तर मित्रांनो, हा छोटासा आमच्याकडे किती पाऊस पडतो आणि कुठे कुठे पाणी येतं हा दाखवण्याचा माझा छोटासा प्रयत्न होता. तर हा व्हिडिओ इथंच संपवतो. बाय बाय सर्वांना, भेटूया.